नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 10 मे वार आहे शुक्रवार. तर पहा, या दिवशी आलेला आहे अक्षय तृतीया. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी केली जाते व या अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे, मुहूर्त काय आहे आणि कोणते दानधर्म करावे, चला तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, अक्षय तृतीयेचा दिवस खरेदीसाठी अतिशय शुभ मानला जातो. शास्त्रात अक्षय तृतीयेला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हटलं गेलेला आहे. या दिवशी घरामध्ये नवीन घर, गाडी आणि सोने चांदी खरेदी करत असतात. तर हा जो मुहूर्त आहे अक्षय तृतीया, हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे. म्हणजेच अक्षय तृतीया हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी करणे, वाहन खरेदी करणे यासारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजे तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जात असतो. यावर्षी 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. अक्षय तृतीयेला अख्ख्या तीज किंवा अक्षय तीज असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेला या वर्षीचा शुभ मुहूर्त नेमका कोणता आहे व त्याचबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत व महत्त्व व मुहूर्त आणि वेळ कधी आहे हे सुद्धा बघणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात, अक्षय तृतीयेला लक्ष्मीनारायण आणि कलशाच्या पूजेचं अतिशय महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेला व शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 33 ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटापर्यंत आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार 6 तासाच्या कालावधीत पूजा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवियोग देखील जुळून येणार आहे, कारण हा जो महिना आहे तो अत्यंत शुभ महिना मानला जातो. कारण या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जर एखादी जागा घेत असेल तर त्याची पूजा करणे किंवा एखादे शुभ मुहूर्त तुम्ही या दिवशी काढलेला असेल तर या दिवशी कोणत्याही शुभ मुहूर्त पाहिल्या जात नाही, कारण हा अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जर घराची जर तुम्ही पूजा करत असेल तर असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी घराची पूजा केल्याने आपली जी वास्तुशांती आहे, त्याचबरोबर आपली साधी सत्यनारायणची पूजा जी आहे घराची सर्वात प्रथम आपण करत असतो, ही पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत होत असते आणि या दिवशी जर पूजा केली घराची तर आपल्या घरामध्ये नेहमी बरकत व्हायला लागते व तुम्ही एका पाठोपाठ एक जागा सुद्धा घेऊ शकता. असा हा अक्षय तृतीयाचा अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे.
अक्षय तृतीयेला दिवसभर जो अब्रुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून तर रात्रीपर्यंत कधीही खरेदी ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. अक्षय तृतीयेला सोनं, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. कारण ह्या जर वस्तू तुम्ही खरेदी केल्या तर याचा डबल फायदा तुम्हाला होत असतो. तर पहा, अक्षय तृतीयेचं पौराणिक महत्त्व काय आहे? असं म्हटलं गेलेलं आहे की अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व भरपूर आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं म्हटलं गेलेलं आहे. द्वापारयुगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला होता. भगवान विष्णूचा जो नरनारायण अवतार आहे, हे ग्रीव परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला होता. म्हणून हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी तुम्ही घरामध्ये सत्यनारायणची पूजा मांडावी. त्याचबरोबर सत्यनारायणचा फोटोसुद्धा या दिवशी तुम्ही आणून घरामध्ये आपले जे देवघर आहे तिथे तुम्ही दररोज पूजा करू शकता. असं केल्यामुळे श्री सत्यनारायण देवाची आपल्यावर कृपा राहत असते. त्या महालक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते. म्हणून हा जो उपाय आहे तो या दिवशी आवर्जून करावा. म्हणून या दिवशी भगवान विष्णूचा नरनारायण अवतार जो आहे त्यांची विधिवत पूजा नक्की करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.